तुम्ही सभेमध्ये का नाही बोलत तिथं?
कुठं?
तुमची संचालक मंडळाची सभा असती तिथं बोलत नाही तुम्ही आणि वार्षिक सभेत बोलता.
संचालक आता जसं प्री प्लॅन केलं जाते तसं संचालक मंडळाच्या सभेमध्ये देवदत्त निकम गेले बावीस वर्ष माझी बसण्याची जी जागा आहे, मध्ये चेअरमन जे काय कोणी चेअरमन असतील ते किंवा माननीय मंत्री महोदय वळसे पाटील हे मध्ये बसायचे, त्यांच्या लेफ्ट साईडला मी, राईट साईडला मी चेअरमन असताना वळसे पाटील मध्ये, त्यांच्या शेजारी लेफ्ट साईडला मी आणि माझ्या पलीकडच्या बाजूला व्हाईस चेअरमन असायचे. ज्यावेळी वळसे पाटील चेअरमन झाले ते मध्ये, त्यांच्या शेजारी बाळासाहेब भेंडे आणि त्यांच्या शेजारी मी, असा सिक्वेन्स होता. परंतु मार्केट कमिटीचं निवडणूक झाल्यापासून मला थेट शिपायाची जागा जिथे, आता हे सांगू नये पण शेवटी मला लोकांनी निवडून दिले, मी काही बिनविरोध तिथं गेलेलो नाही यांच्यासारखा, मला लोकांनी निवडून पाठवलेलं आहे आणि मला लोकांची मुस्कटदाबी होऊन द्यायची नाही. शिपाई ज्या ठिकाणी बसतो ना शेवटच्या खुर्चीवर, ती खुर्ची मला तिथं ठेवलेली आहे. आणि मी कुठलाही विषय मांडला, मेजॉरिटी त्यांची, मंजूर मंजूर चला पुढं, मंजूर मंजूर चला पुढं. आणि आपल्याला वाटतं संस्था यांची नाही, त्यांचं एक वाक्य आहे, आम्ही विश्वस्त म्हणून इथं आहोत, ट्रस्टी म्हणून आहोत. हे काचेचं भांड आहे, आता काचेचं भांड कोण फोडायला निघले ते आता लोकांना सगळ्यांना कळायला चुकले. काल पाहिले तुम्ही सगळ्यांनी तिथं काय काय करत.